नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत उपवासाचे धिरडे. मी दोन पातेले घेतले आहे. एका वाटीमध्ये सॉरी एका पातेल्यामध्ये आपण एक वाटी आणि थोडंसं जास्त साबुदाणा घेतला आहे. एका पातेल्यामध्ये दोन वाट्या भगर घेतला आहे. ती थोडी जास्त कमी प्रमाणात झाली तरी चालते. दोघंही वेगवेगळ्याच पातेल्यात घ्यायचे, एकत्र घ्यायचे नाही आहे. आता आपण हे दोघं पण मिश्रण दोघंही धुवून घेणार आहोत. एका वाटीत साबुदाणा आणि भगर हे दोघंही दोन दोन पाण्याने धुवून घेणार आहोत छान प्रकारे. असं छान धुवून झाल्यावर 20 ते 25 मिनटं मी ते भिजत घालणार आहे. थोडं जास्त प्रमाणातच पाणी घालायचं आहे की ते चांगल्या प्रमाणात भिजलं जाईल. दुसरीकडे मी घेतले आहे मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर घ्यायची, नाही तर नाही घ्यायची. आलं, जिरं. आणि मी मिरची जास्त प्रमाणात याच्यासाठी घेतले कारण की आपल्याला उपवासाचे बटाट्याची भाजी देखील करायची आहे, त्यासाठी धिरड्यांसोबत. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. वाटून झालेलं मिश्रण आपण थोड्या प्रमाणात धिरड्यांसाठी घेणार आहोत आणि थोडं मिश्रण काढून ठेवणार आहोत बटाट्याच्या भाजीसाठी. याच्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. त्यानंतर आपण भगर देखील अशाच प्रकारे बारीक करून घेणार आहोत. हा आपला साबुदाणा झालेला आहे बारीक करून. आता ही भगर घेतलेली आहे. भगर ही आपण छान प्रकारे बारीक वाटून घेणार आहोत. थोडी जाडसर राहिली तरी चालते, कारण भगर आधीच बारीक असते. हे झालं आपलं मिश्रण तयार. आता आपण एक बटाटा घेतला आहे, त्याला सोलून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला किसून घ्यायचं आहे त्या मिश्रणामध्ये मिक्स करण्यासाठी. मिश्रण आपण चांगल्या प्रकारे हलवून घेतले. हे बघा, मिक्स करून घेतलेले ते मिश्रण छान अशा प्रकारे छान बारीक करून मिश्रण आपण मिक्स करून घेतलेले. आता आपण हा शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत आणि तो देखील टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट हा बारीकच पाहिजे. शेंगदाण्याचा कूट देखील त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मिश्रण तयार झाले. जर घट्ट झाले असेल तर त्यात थोडंसं पाणी देखील टाकू शकतात. आता आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे आणि आपण काय करणार आहोत, आता हे उकडलेले बटाटे घेणार आहोत. आपल्याला भाजी बनवायची त्याच्यासाठी. नंतर त्यात बारीक काप केलेले आणि मी कढाई तापात ठेवलेली, त्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि आपण जो ठेचा बारीक काढून ठेवला होता ना बाजूला, तो टाकलेला आहे. तो छान प्रमाणात परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळे बटाट्याचे काप आपण टाकून घ्यायचे आणि त्यात चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर परत सगळं मिक्स करून घ्यायचे. ही आपली बटाट्याची भाजी तयार झाली. उपवासाची बटाट्याची भाजी तयार. त्यानंतर आपण तवा ठेवायचा आहे, नरलेखचा तवा. जसे आपण डोसे करतो ना त्याच प्रमाणात आपण ते पीठ घ्यायचं आहे आणि डोशांसारखं ते टाकायचं आहे तव्यावर. थोडं तेल टाकलं आहे, नंतर मी ते मिश्रण त्याच्यावर ओतलेलं आहे तव्यावर आणि डोशांसारखं तयार करून घेतलेलं आहे. सगळीकडून आणि थोड्या थोड्या प्रमाणात काढायचे, एकदम काढायचं नाही आहे. खूप छान प्रमाणात तयार झालेलं आहे आपले धिरडे. लहान मुलांनाही खूप आवडतात खायला. अशा प्रकारे आणि हे बटाट्याच्या भाजीसोबत सर्व करायचं आहे. आपले झाले उपवासाचे धिरडे तयार.